Hello everyone and welcome to Baby Viraj channel. जसं की तुम्हाला माहिती आहे, काल चतुर्थी होती, गणेश चतुर्थी. बऱ्याच जणांना उपवास असतो, तर आपण त्या दिवशी खिचडी खातो. आज गुरुवार आहे, बऱ्याच जणांना उपवास असतो, तर गुरुवारी पण आपण खिचडी खातो. तर आज मी तुमच्याबरोबर खिचडीची रेसिपी शेअर करणार आहे. ॲक्च्युली काल मला उपवास होता चतुर्थीचा, त्यामुळे मग ते मी काल बनवलं होतं, रेसिपी आज शेअर करणार आहे. तुम्ही पण बनवून बघा. बऱ्याच जणांची ना मोकळी किंवा अशी प्रत्येक साबुदाणा असा सुट्टा, बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की ते होत नाही. तर त्याचा प्रॉब्लेम असा असतो की तुम्ही भिजत घालत असताना पाणी जास्त टाकतात किंवा कधीकधी साबुदाण्याची क्वालिटी तशी असते. तर त्यासाठी कितपत पाणी टाकायला हवं हे मी त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि असं काही नाही की फक्त उपवासालाच, बऱ्याच वेळेस असं होतं की सुट्टीचा दिवस असला तर आम्ही नाश्त्यासाठी सुद्धा साबुदाण्याची खिचडी करून खातो. तर ऑब्व्हियसली हेल्दी पण आहे खूप, टिफिनमध्ये पण बरेच जण देतात आणि सगळ्याच मुलांना आवडते. तर चला मग कशी बनवली आहे ते तुम्ही नक्की चेकआउट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे माझ्याकडे एक वाटी साबुदाणा आहे, थोडेसे खाली पडलेले आहेत आणि आता यामध्ये थोडेफार जे उरतील ना ते पण टाकून देते. तर एक वाटीपेक्षा थोडेसे, म्हणजे इवन अर्धी पण नाही, अर्धीपेक्षा कमी असं इथे एवढं माझ्याकडे साबुदाणा आहे. आता आपण हे धुवून घेऊया. आपल्याला ना हे व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. ओके, खूप जास्त आपल्याला रगडायचं वगैरे नाही, फक्त त्याच्यातलं जे व्हाईट व्हाईट पाणी असतं असं वरचं, किंवा कधी कधी धूळ असते, कधी कचरा असतो, ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हे बघा असं आहे. आता याच्यातनं आपण पाणी टाकणार आहोत. किती टाकायचं, आपले जेवढे साबुदाणे आहेत ना ते आपले भिजले पाहिजे, त्याच्यापेक्षा थोडंसं वरती, खूप जास्त वरती नाही. ओके, एवढं बस. आणि याला आपण झाकून ठेवून देऊया. हे साबुदाणे आहे ना मी सकाळीच 8 वाजता भिजत टाकले होते आणि नॉर्मल पाण्यामध्ये टाकलेले होते आणि आता वाजलाय 1. बघा किती छान असे भिजलेले आहेत. गरम पाणी नाही किंवा काही नाही. बरेच जण म्हणतात की गरम किंवा कोमट पाणी टाकायचं, पण मी तुम्हाला सांगते की साध्या पाण्यामध्येच टाका आणि एकदम छान भिजतात. फक्त खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. इन केस जास्त पाणी तुमच्याकडनं झालं असेल, खाली पाणी पाणी आहे, तर तुम्ही ना त्याला एका चाळणीमध्ये काढून ठेवा. कपडा वगैरे ठेवायची गरज नाही आहे. बारीक चाळणीमध्ये पूर्ण साबुदाणा ठेवून द्या कोरडा होण्यासाठी, म्हणजे सगळं पाणी खाली गळालं पाहिजे. अशा प्रकारे त्याला नितळत ठेवा आणि सगळं पाणी खाली गेलं की ते पूर्ण ड्राय झाल्यानंतर असं चमच्याने एकदा बघून घ्यायचं आणि मग तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये मी अजून काय टाकणार आहे, तर छोटे छोटे मी असे पातळ पातळ कापून घेतलेले आहेत बटाटे.
एकच बटाटा घेतला कारण की विराजला जास्त बटाटा आवडत नाही. आणि इथे एक वाटी मिरची, कारण की ना साबुदाणा जास्त पण आहे आणि फिक्का लागला तर चांगलं लागत नाही, त्यामुळे मी तिखट बनवते. आणि यातल्या मिरच्यासुद्धा मी बऱ्याच वेळेस खाते, जर ते क्रिस्पी असेल तर छान लागतात मस्तपैकी. याच्या व्यतिरिक्त मीठ आणि शेंगदाण्याचा कूट ह्या सगळ्या गोष्टी मी टाकणार आहे. तर एवढेच फक्त इन्ग्रेडियंट लागतात, काही जास्त वेळ लागत नाही, पटकन म्हणजे हार्डली 15-20 मिनिटात तुमचं खिचडी तयार होते. इथे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलेलं आहे. ॲक्च्युली झालं असं होतं की याच्यामध्येच मी वेफर्स याच्या आधी तळले होते, म्हणून थोडंसं 1-1.5 चमचा तेल जे आहे, जो माझ्याकडे चमचा दिसतो आहे त्या सेम याच्याने 1.5 चमचा मी याच्यामध्ये तेल ठेवलेलं आहे, गरम करत ठेवते आहे. आता जसं गरम होईल सगळ्यात पहिले मिरची टाकायची आपल्याला आणि व्यवस्थित त्या परतवून घ्यायच्या, पुढून मागून अशा चांगल्यापैकी खरपूस अशा क्रिस्पी झाल्या पाहिजे, <clears throat> जेणेकरून खायला पण तिखट लागत नाही. आणि छोटे मुलं असतील ऑफकोर्स, ज्यांना आवडत नसेल, ज्यांना त्रास होत असेल त्यांना बिलकुल देऊ नका, काढून टाका त्यांना द्यायच्या आधी. टिफिनला देणार असाल तर मिरची काढून टाकायची आहे. सेम थिंग इथे मी आता जे बटाटे होते कापून ठेवलेले ते बटाटेचे स्लाईस पाणी काढून टाकलं आणि हे बटाटे याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत, म्हणजे टाकलेले आहेत. आता हे पण व्यवस्थित आपल्याला शिजवायचं आहे, कारण की टिफिनला देत असाल तर मुलांचं पोट वगैरे दुखायला नको, मुलांना सवय नसते. आता याच्यावरती आपण जरा झाकण ठेवूया. तुम्ही स्टीलचं झाकण ठेवलं तरीही चालतं, काही हरकत नाही आहे. एक 15-20 मिनिटानंतर आपण चेकआउट करू, कारण की एका साईडनी आपले जे बटाटे आहेत ते शिजतील किंवा म्हणजे क्रिस्पी झालेले असतील आणि दुसऱ्या साईडला कच्चे नको राहायला, म्हणून थोडंसं आपण त्याला स्लाइटली वरती खाली करून टाकू. आणि पातळ पातळ असे बनवा, जर जाड ठेवले ना मग ते पटकन शिजत नाही किंवा मग ते असं पटकन दाबले जात नाही, मग मुलांचं पोट दुखण्याची शक्यता असते आणि मुलांना बटाटे पण काहींना बऱ्यापैकी आवडतात. तर इथे झालं आहे. आता पुन्हा एकदा एक 5 मिनटासाठी फक्त मी झाकण ठेवेल आणि नंतर मग मी ठेवणार नाही झाकण. तर अशा प्रकारे इथे 5 मिनटं झालेले आहेत. आता आपल्याकडे जेवढाही साबुदाणा जो बाकी ना तो आपण सगळ्यात पहिले याच्यामध्ये टाकणार आहे. गरम तेलामध्ये तुमचा जेव्हा साबुदाणा टाकला जातो, बघा किती छानपैकी अशी क्रिस्पी झालेले आहेत. ओके, जेव्हा गरम तेलामध्ये आपण जेव्हा साबुदाणा टाकतो ना तो फुगतो आणि तो खूप छानपैकी टेस्ट लागते त्याची, त्याचा एक वेगळाच फ्लेवर असतो. तर हे जे काही साबुदाणा आहे ना तो आपल्याला पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, फक्त वरचेवर नाही, पूर्ण कच्चा राहून जाईल नाही तर तो शिजणं खूप गरजेचं आहे. तो चांगला शिजला तरच खिचडी चांगली होईल, तरच आपली खिचडी मोकळी होईल. आणि म्हणून सगळ्यात पहिले मी इथे तेल जे गरम आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी बघू शकता अशा प्रकारे साबुदाणा जो आहे सगळ्यात पहिले मी तो एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेईल. आता मीठ टाकूया आपण.
साधारण एक अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि तेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बऱ्याच वेळेस साबुदाण्यालाच तो चिटकून असतो मीठ आणि मग ते सगळीकडे स्प्रेड होत नाही. बस एवढंच आहे. आता लास्ट ते म्हणजे आपल्याला शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आता आपलं जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित परतला गेला आहे, पण आता तो खाली चिटकायला नको म्हणून साधारण 7 चमचे मी याच्यामध्ये नॉर्मल पोहे खायचा जो चमचा असतो असे मी 7 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तुम्हाला जर वाटलं की नाही आपल्याकडनं कमी वाटतोय तर तुम्ही थोडासा कूट अजून वाढवला तरीही चालतो. मला ना खूप कूटवाले नाही आवडत, कारण की ते नुसते असं पिठूळ पिठूळ लागते. आधीच त्या साबुदाण्याला जास्त चव नसते, त्यात अजून ते शेंगदाण्याचं कूट म्हटल्यावर तिखटपणाच लागत नाही. त्यामुळे मी थोडंसं पाहिजे तेवढंच टाकलं आहे. पण ज्यांना कूट खूप आवडतो ना, बरेच जण भाजीमध्ये वरतून पण कूट घेतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही थोडं जास्त टाकलात तरी चालेल. आता खाली चिटकणार नाही काही नाही, अशी तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित ते परतवून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे आणि चमच्याला जे काही लटकलेलं असेल ते पण काढून घ्या, त्याच्यात कढईत पुन्हा टाका, कारण की मग ते आळणी लागतं किंवा ते शिजलं जात नाही, म्हणून तेही तुम्हाला करायचं आहे. आणि आता व्यवस्थित परतून दिली आहे, झाकण ठेवूया एक 5 मिनिटासाठी, ठेवूनच नका ठेवू, मधून काढल्यानंतर थोडंसं फक्त आपल्याला वाफ भरून घ्यायची, जेणेकरून आपली शेंगदाणे साबुदाणे जे आहेत ते कच्चे नको राहायला आणि शेंगदाण्याचा कूट पण त्याच्यामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे म्हणून, बाकी दुसरं काही नाही. आणि त्यानंतर ना तरच त्याचे जे टेस्ट आहे ना ती चांगली लागते, नाहीतर मग अशी कच्ची कच्ची पिठूळ अशीच लागते आणि मग ती मोकळी पण होत नाही. आता तुम्ही बघू शकता इथे मी गॅस बंद केला आहे आणि तुम्हाला सांगते, तुम्ही याला दहीबरोबर खाऊ शकता, लिंबू टाकून खाऊ शकतात, कारण की उपवासाला लिंबू पण चालतो. इतके छान अप्रतिम लागते मी तुम्हाला सांगते आणि मुलांनासुद्धा खूप आवडतं, हेल्दी असते, नक्कीच मुलांना खाऊ घाला आणि मस्तपैकी प्लेटमध्ये सर्व करा आणि मुलांना खाऊ घाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.